प्रशिक्षणार्थ्यांचा 6+5चा कार्यकाल आता संपत येतोय. या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना 11 महिन्यानंतर पुढे काय हा प्रश्न भेडसावतोय आणि मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये सांगितलंय की आता आम्ही 5 महिन्याचा कार्यकाल आम्ही तुम्हाला वाढवून दिलाय, आता पुन्हा आमच्याकडे कायम करा म्हणून येऊ नका.
या क्षणाला काय मागणी आहे सरकारकडे?
सरकारला एक मागणी आहे की जे मुलं या ठिकाणी काम करतात, 11 महिन्याचा काळ पूर्ण संपत येतोय, त्यानंतर या मुलांनी पुढे करायचं काय आहे, त्या ठिकाणी काम करायचं, घरात बसायचं, दारात बसायचं की रानात जायचं, नेमकं जायचं कुठं, न सुटणारं कोडं सरकारचं ह्या ठिकाणी निर्माण झालंय.
सगळ्यांचे पगार काय झाले नाहीयेत, थोडक्यांचे झालेत. तुम्ही त्याला भरपूर अटी लावल्या की व्हेरिफिकेशन करा, व्हेरिफिकेशन करतोय. परत तुम्ही अशी कागदपत्र त्याला सांगितल्यात, बर्थ सर्टिफिकेट सांगितले. सर, सगळ्यांचं बर्थ सर्टिफिकेट असणार आहे का? काही काही मुलं असे आहेत, अडाणी आई वडील असल्यावर बर्थ सर्टिफिकेट नसणार, त्याच्यासाठी तुम्ही आमचे 4-4 महिने पगार लांबवलेत.
यांच्यावरच उपासमारीची वेळ येणार आहे, यांच्यावरच बेरोजगार.